शिवपार्वती प्रेम, तपस्या आणि आध्यात्मिक एकतत्वांची अमर कथा. भारतीय संस्कृतीत देव देवतांची अनेक कथा आपल्याला आढळतात, पण त्यामध्ये शिव आणि पार्वती यांची प्रेम कहाणी ही सर्वात अद्वितीय आणि दिव्य मानली जाते. ही केवळ एका स्त्री आणि पुरुषाची प्रेम कहाणी नाही, तर ती तपस्येची, समर्पणाची आणि आध्यात्मिक एकतेची गाथा आहे. चला जाणून घेऊया ही पवित्र पौराणिक कथा. पार्वतीचा अवतार आणि तपश्चर्या. सतीच्या मृत्यूनंतर भगवान शिव वैराग्य धारण करून ध्यानमग्न झाले. ते हिमालयात ध्यानात लीन झाले होते. सतीने आपल्या पुढील जन्मात पार्वती म्हणून राजा हिमवान आणि राणी मैना यांच्या पोटी जन्म घेतला. पार्वती लहानपणापासूनच शिवभक्त होती. तिने मनाशी ठरवले होते की ती शिवाला पती म्हणून स्वीकारेल, परंतु शिव हे त्यावेळी पूर्णतः वैराग्य धारण केलेले योगी होते. पार्वतीने कठोर तपश्चर्या सुरू केली. वर्षानुवर्ष उपवास, जंगलातील तप, अखंड शिवध्यान. तिच्या या अद्वितीय तपश्चर्याने संपूर्ण सृष्टी आश्चर्यचकित झाली. देवांनीही तिची स्तुती केली. अखेर शिवांनी तिच्या प्रेमाची आणि भक्तीची परीक्षा घेतली. शिवपार्वतीचा विवाह. पार्वतीच्या निष्ठेने शिव प्रसन्न झाले. त्यांनी तिची भक्ती आणि समर्पण पाहून तिला स्वीकारले. त्यांचा विवाहाची तयारी साऱ्या देवांनी हिमालय पर्वत साक्षी ठेवून महादेवानी पार्वतीचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पाडला. हा विवाह म्हणजे केवळ दोन आत्म्याचा संगम नव्हता, तर तो पुरुष आणि प्रकृतीच्या मिलनाचा प्रतीक होता. संसार आणि लीला. विवाहानंतर शिवपार्वती कैलास पर्वतावर राहू लागले. त्यांनी एकत्र अनेक लीलांचा आरंभ केला. दोघांनी मिळून भगवान कार्तिकेय, गणपती यांना जन्म दिला. पार्वती म्हणजेच प्रकृती आणि शिव म्हणजे पुरुष. दोघांचा संगम म्हणजे जगाचा संपूर्ण संतुलन होय. शिवाची तांडव लीला. पार्वतीचे अन्नपूर्णा रूप, दुर्गा आणि काली रूप ही सगळी रूपं एकाच दिव्य जोडीची विविध रूपांतरे होती. पार्वती ही भक्तांच्या रक्षणासाठी शक्तिरूप घेते आणि शिव हे तिला साथ देणारे चैतन्य. शिव आणि पार्वती यांची कथा आपल्याला एक अत्यंत महत्त्वाचा संदेश देते की प्रेम हे केवळ शरीराचे नसते, तर आत्म्यांचे एकतत्व असते. पार्वतीची निष्ठा, तिचे समर्पण आणि शिवाचे वैराग्य यांचा संगम म्हणजेच अध्यात्माचे सर्वोच्च रूप होय.
शिव आणि पार्वती यांचे नाते आपल्याला शिकवते की संयम, श्रद्धा, समर्पण आणि धैर्य यामुळे कोणतीही गोष्ट अशक्य नाही. ही केवळ एक कथा नाही, तर जीवन जगण्याचा मार्ग आहे. शिवपार्वती ही जोडी केवळ देवतांची नाही, तर ती मानवतेची प्रत्येक नात्याचा आदर्श आहे. त्यांचं प्रेम, त्यांची एकनिष्ठा आणि त्यांचं आध्यात्मिक एकात्म हे आजही भक्तांसाठी प्रेरणादायक आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद. ओम नमः शिवाय.